आध्यात्मिक गुरुकुल गुरुकुंज मोझरी येथील श्री ज्ञानेश्वर दादा रक्षक नामदेव गव्हाडे महाराज, रवी दादा माने तसेच माणुसकीची भिंत मार्गदर्शक पंकजपाल महाराज यांनी उपजिल्हा रुग्णालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन करून पुसद परिसरातील व उपजिल्हा रुग्णालयात दाखल रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान करण्यात आले. मागील 10 वर्षापासून माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन मार्फत सुरू असलेल्या या कार्याची माहिती मान्यवरांनी घेतली आणि मनापासून कौतुक केले. या प्रसंगी मान्यवरांचा सन्मान चिन्ह, शाल व वृक्षरोपे देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांमध्ये ज्ञानेश्वर दादा रक्षक नामदेव गव्हाडे, रवी माने, गजानन जाधव, पंकजपाल महाराज, पंजाबराव ढोकळे, अरुण नागुलकर, अविनाश शेटे, अनंता चतुर, मधुकर चव्हाण, निवृत्तीनाथ बैसाकार, धनंजय आघाम व दीपक घाडगे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
जगणारे लोक इथं आहेत. हे गाडगेबाबांचा जो दशसूत्री कार्यक्रम होता की उघड्या नागड्यांना कपडे द्या, तहानलेल्याला पाणी द्या, भुकेल्याला अन्न द्या वगैरे 10 कलमी जो कार्यक्रम होता, त्या सर्व कार्यक्रमाची अंमलबजावणी या ठिकाणी माणुसकीची भिंत च्या निमित्तानं केल्या जात आहे. समाजामध्ये आज एक अशी भिंत तयार झालेली आहे की त्या भिंतीच्या पलीकडे वेगळा समाज आहे आणि भिंतीच्या अलीकडे वेगळा समाज आहे. या भिंतीच्या पलीकडे माणुसकी विसरलेला समाज आपल्याला दिसतोय, ज्यांना आईची ओळख नाही, बापाची ओळख नाही, माणसाची ओळख नाही. स्वतःच्या बापाला जर गांजर गवतामध्ये आणून टाकत असेल तर हा समाजात माणुसकी कुठे शिल्लक राहिली? तर याच भिंतीच्या पलीकडे असा समाज आहे की जो समाज माणुसकी जपण्याचं काम करतोय आणि माणुसकी स्वतःही जपायची आणि इतरांनाही माणुसकी कशी जपली जाते याचे एक उत्तम उदाहरण प्रस्थापित करावं यासाठी झटणारे लोक आहेत. म्हणून या उपक्रमासाठी जे काही सहयोग देणारे लोक आहेत, आपल्या कमाईचा 2 पैसा या कामामध्ये लावणारे जे काही लोक आहेत त्यांचं मी विशेषतः अभिनंदन करतो. पैसा सगळ्यांच्याच जवळ असतो, परंतु तो पैसा एखाद्या मठा मंदिरात खर्च होण्यापेक्षा तो अशा गोरगरिबांच्या उपयोगात यावा, याच्यापेक्षा चांगलं काम कोणतं नाही आहे लक्षात ठेवा. आणि म्हणून त्या सर्व सभासदांना मी या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की अशा चांगल्या उपक्रमासाठी आपला पैसा खर्च होतो आहे. कारण सज्जन का धन खाता है साधू संत फकीर और दुर्जन का धन खाता है डॉक्टर चोर वकील. पैसा शिल्लक ठेवलाय तर तुमचा डॉक्टरच्या घरी जाईन, वकिलाच्या घरी जाईन, नाही तर चोराच्या घरी जाईन. त्याच्यापेक्षा हा गोरगरिबाच्या कामी लागला हे खूप चांगली गोष्ट आहे. मी सगळ्यांचा धन्यवाद देतो, विशेषतः आमचे बंधू जाधव साहेब आहेत, त्यांनी एखाद्या दिवशी एखादं सेवेचं काम कोणी करू शकते, परंतु आपल्या घरी रोज तो अन्न शिजवणे आणि तो गाडीमध्ये भरून इकडे आणणे, एवढा मोठा वेळ त्या कामासाठी देणे, म्हणजे पैसा देणं सोपं होते, परंतु दररोज एवढा मोठा वेळ या कामासाठी देणे, आज आपल्या मायबापाची सेवा करण्यासाठी लोकांजवळ वेळ नाही आहे, त्या काळामध्ये एवढी मोठी सेवा आपण घडवून आणतात, खरोखर आपलं सगळ्यांचं अभिनंदन आहे. मी गाडगे बाबांना कधी पाहिलं नाही, परंतु या सेवेच्या स्वरूपाने मी गाडगे बाबाचा अनुभव या ठिकाणी घेतो आहे. धन्यवाद. जय गुरु. जय गुरु महाराज.
maharashtra24 करिता मोहम्मद हनीफ पुसद.